खरीप हंगाम 2024 या योजनेचे पैसे 11 ऑगस्टला राजस्थानमधील झुंझुनू या गावामधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचे पैसे किती आले आहे हे बघायचे असेल तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला PMFBYच्या पोर्टलवर यायचं आहे आणि इथे आल्यावर आपल्याला फार्मर कॉर्नर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर लॉग इन फॉर फार्मर हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे आणि इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आलेला OTP इथे आपल्याला टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करून आपल्याला आपले जे पूर्ण माहिती आपल्यासमोर येईल आता आणि इथे संपूर्ण फार्मर डिटेल येईल आपल्यासमोर. आणि इथे जर तुम्हाला तुमची म्हणजे 2024-25 तुम्हाला किती पैसे मिळाले हे बघायचे असेल तर <clears throat> इथे आता आपल्यासमोर करंट पॉलिसी म्हणजे 2025ची पॉलिसी दाखवत आहे मित्रांनो, म्हणून आपल्यासमोर टोटल क्लेम पेड 0 आहे. तर आता आपल्याला 2024चा पाहायचा विमा की किती मिळाला, त्याकरिता आपल्याला इयरवर सिलेक्ट करायचं आहे आणि इयर 2024वर सिलेक्ट करून आता आपल्यासमोर 2024चा जो विमा आहे मित्रांनो तो आलेला आहे. आणि बघा इथे टोटल क्लेम पेड म्हणजेच 3483 एवढे पैसे मला 2024चे मिळालेले आहे या शेतकऱ्याला. आणि मित्रांनो, जो तुम्हाला उरलेला 75% विमा आहे तो जर तुम्हाला इथे दाखवत नसेल तर तुम्हाला लवकरच इथे विमा दाखवेल आणि काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि कोणाचे जर पैसे मिळाले असेल तर जे मिळालेले पैसे या ठिकाणी तुम्हाला दिसेल टोटल क्लेम पेड, म्हणजे हे पैसे तुम्हाला भेटलेले आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही वर्ष बदलून कोणत्या वर्षी तुम्हाला किती विमा भेटला ते सुद्धा पाहू शकता. आता बघू आपण 2023मध्ये या शेतकऱ्याला किती विमा भेटला. 2023मध्ये या शेतकऱ्याला 8316 रुपये विमा भेटलेला आहे. आणि आता सीझन बघू मित्रांनो, ही खरीप आहे तर आता रब्बीमध्ये किती भेटला हे बघू. रब्बीमध्ये सुद्धा या शेतकऱ्याला जवळपास 6000 रुपये विमा भेटलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अवघ्या 2 मिनिटातच तुम्हाला कोणत्या वर्षी किती विमा भेटला आणि जो 2024चा विमा आहे तो तुमच्या खात्यात कधी जमा होईल अशा प्रकारे आपण मोबाईलवरून माहिती बघू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर कामाचा वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.